तर तुझ्या आईचा नंबर आहे ना, हो की नाही? पण त्यात काय झालं, गेमसाठी तर फोन लागतो ना, माझ्याकडे फोन आहे. पण हा गेम दुसऱ्याच्या फोन पण हा गेम पण हा गेम दुसऱ्या गेमसारखा नाही आहे. ह्याचे रूल्स वेगळे आहेत. हा गेम तेव्हाच स्टार्ट होईल जेव्हा तुला हा गेम तेव्हाच स्टार्ट होईल जेव्हा तुला तुझा
हो गॉड, फायनली क्यू टूचा आजचा शेवटचा दिवस होता. Bye bye Q two. मला खूप मजा आली हे सगळं करायला, पण मेहनत पण तितकीच आहे. सुरुवातीला म्हणजे जेव्हा मला सांगितलं की मला असं ना टेडी व्हायचंय आणि असं असं एक लाईक एक वेगळा ट्रॅक येतोय, मला सुरुवातीला खूप मजा आली होती. म्हटलं ओ वाव, मला काहीतरी वेगळं करायला मिळतंय, जे की ऐश्वर्याला मिळतच काय ना काहीतरी वेगवेगळं करायला, आणि मी खूप एक्सायटेड असते प्रत्येक वेळेस. सो मला असं झालं की ओके करूया. पण जेव्हा ह्याचा या क्यू टू सोबतचा माझा जो पहिला दिवस होता आणि तोही गोडाऊनमध्ये, ज्यात सगळीकडे हे बघा हे असे सगळे बॉक्स, त्यात कुठेच काहीच व्हेंटिलेशन नाही, त्यात लोबान, त्यात लाईट्स आणि त्यात हे सगळं घातलेलं होतं. सुरुवातीचे एक दहा पंधरा मिनिटं ना मला असं वाटलं वाव किती क्यूट दिसते मी क्यू टू सारखीच, पण नंतर जी काही वाट लागली, पण खरंच मला खूप मजा आली. आणि खरंच मी खूप म्हणजे मी खूप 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 thanks म्हणेन आमच्या रायटर्सना, स्टार प्रवाहाला, इव्हन gharoghari matichya chuli माझ्या सगळ्या को ऍक्टर्सना की ना ऐश्वर्याला खूप वेगवेगळ्या गोष्टी करायला देतात. म्हणजे खरंच thank you so much अभिदादा, अश्विनी, गौरव, खरंच खरंच thank you so much. जे काही तुम्ही करता ना ऐश्वर्याच्या बाबतीत ते म्हणजे असं ना मला कधीच विचारलं नाही जात की तू करशील का हे किंवा जमेल का, ते देतात आणि मी पण ते चॅलेंज एक्सेप्ट करते आणि ते त्यांची अपेक्षा जिथवर आहे तिथवर थोडंफार कुठेतरी नेण्याचा मी प्रयत्न करते. पण मला खूप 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 मज्जा आली क्यू टू होऊन. सो
Thank you cutie.
माझा क्यू टू सोबतचा एक्सपिरियन्स म्हणाल तर तो खूपच कमाल धमाल होता. पण सगळ्यात वाईट अवस्था कुठे झाली माझी की एकतर मेचा महिना ज्यात खूप उकाडा, त्यात हे सगळे टेडीचे कपडे, त्यात हे शैतानी डोकं टेडीचं म्हणजे क्युटूचं जे आहे ऍक्च्युली ऐश्वर्याचं, असं शैतानी मोठं डोकं आहे खुरापती त्या सगळ्या ठेवण्यासाठी. सो खरंच म्हणजे खूप कसरत आहे हे सगळं करणं. जी लोक हे हे करतात म्हणजे मला आत्ता कळतंय की जे लोक ना डिझनीला म्हणा किंवा जी लोक असं बर्थडे पार्टीजला किंवा लहान मुलांच्या पार्टीजला येतात, हे खरंच खाऊ नाही हे सगळं करणं. आत काय होतंय मला माहिती आहे. हे सगळं टेडूचा पोट वगैरे लावून आत म्हणजे लाईक माझं एक स्टीम बाथ सुरू आहे. पण खरंच खूप खूप मजा आणि त्या सगळ्या लोकांना हॅट्स ऑफ जे हे सगळं काम करतायत आणि एवढी मेहनत घेऊन एवढा त्रास होऊन सुद्धा समोरच्यांना हसवतायत. सो हॅट्स ऑफ त्यांना. हा, तर क्यूटूच्या आवाजाचं म्हणाल तर क्यूटूचा आवाज हा काही डब केलेला नाही आहे, हा माझाच आवाज आहे. म्हणजे मी ट्राय केलंय. आमची जी क्रिएटिव्ह होती तिला मी एक दोन आवाज पाठवलेत, म्हटलं याच्यातलं काहीतरी बघूयात का, आणि मग त्यातला
हा आवाज आमचा फायनल झाला. मी आहे क्यूटू.
आणि मला खूप मज्जा आली हे सगळं करताना, खूप खूप मजा आली. Thank you.